नमस्कार. पार्थ काव्याला बोलतो, काव्या तुमचं काय चालू आहे? काव्या खरंच तुमचं वागणं मला पटतच नाही. काव्या तुम्ही असं का वागता तेच मला कळत नाही. प्लीज तुम्ही स्वतःला सावरा काव्या, कारण तुम्ही जे काही बोलता ना ते चुकीचं बोलता असं मला वाटतं. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, पुरे झालं, खरंच पुरे झालं. तुम्ही काय वागताय ते कळतंय का? पार्थ अहो तुम्हाला किती वेळा समजवायचं, जरा तरी नीट विचार करून वागा, पण तुम्ही मात्र स्वतःचा विचारच करत नाही आहात. पार्थ तुम्ही असं का वागताय? का माझ्याशी तुम्ही पंगा घेताय? पार्थ प्लीज असं नका ना करू. खरंच तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. मी कितीही वाईट वागलं तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी चांगलंच वागता. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, एक मिनिट, मी तुमच्याशी चांगला वागतो कारण मला कुणाशीही वाईट वागता येत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची काव्या, तुम्ही आज जे काही वागलात ना ते चुकीचं वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, पार्थ मला कळतंय तुम्हाला माझा राग आलाय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा पार्थ, मी कधीच कोणालाही राग यायला पाहिजे म्हणून असं करत नाही. पार्थ तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. पार्थ प्लीज तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, तू काळजी करू नका तुम्ही, मी आहे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा. पण तुम्ही जर का घरातल्यांशी असं वागत असाल तर मग मी काय करू? मला खरंच तुमच्या वागण्याचा कधी कधी अर्थच कळत नाही. काव्या तुम्ही असं का वागता तेच मला समजत नाही. प्लीज स्वतःला सावरा काव्या, प्लीज स्वतःला सावरा, कारण तुमचं वागणं खूपच विचित्र झालंय. तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ खरं सांगायचं तर मलाच कळत नाही की मी काय वागते ते, पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काही चुकीचं वागलेले नाही आणि मला काही एक चुकीचं वागायची गरज नाही. खरं सांगायचं तर मला आता याच गोष्टीचं वाईट वाटतंय की पुरे, आता जे काही आहे ते सर्वांसमोर आहे आणि जे काही आहे ते तुमच्यासमोर असल्यामुळे पार्थ तुम्ही नीट विचार करा. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, खरं सांगू का काव्या, तुम्ही जरा शांत व्हा, तुम्ही जर का शांत झालात तर बरं होईल. तेव्हा मात्र काव्याने पार्थला मिठी मारलेली असते.
तेव्हा काव्याच्या डोक्यावरून पार्थ हात फिरवत असतो आणि काव्याला बोलतो, काव्या तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुमच्या सोबतच आहे. तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ तुम्ही माझ्या सोबत असलात की अर्ध टेन्शन माझं दूर होतं. मी तुम्हाला सांगू शकत नाही पार्थ की मला किती बरं वाटतंय ते. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, खरं सांगू का काव्या, तुम्ही जरा शांत होत जा. मित्र म्हणून मी तुमच्यासोबत कायम असेल आणि माझा खांदा हा तुमच्यासाठी नेहमी असेल, त्यामुळे तुम्ही प्लीज शांत राहत जा. तेव्हा मात्र काव्या बोलते, पार्थ अहो किती तुम्ही बोलणार आहात, खरंच तुम्हाला मानलं पाहिजे, जरा तरी नीट विचार करून बघा जरा तरी. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, विचार ठीक आहे नंतर करूया, पण आता तुम्ही नीट शांत बसा. आता जे काही होतंय ना ते नीट आधी बघूया आणि नंतर मग सगळ्या गोष्टीचा विचार करूया. तेव्हा लगेच काव्या बोलते, हो पार्थ हो. तेवढ्यात मात्र जीवा तिथून जात असतो आणि जीवाचं लक्ष पार्थच्या मिठीमधल्या काव्याकडे पडतं. तेव्हा मात्र जीवाला खूपच राग येतो आणि जीवा मोठ्याने बोलतो, वाह सगळं काही मस्त चाललंय, मला खरंच या गोष्टीचा खूप आनंद आहे की तुमचं सगळं काही मस्तच चाललंय आणि लवकरात लवकर तुमच्या नात्याला सुद्धा सुरुवात करा म्हणजे झालं. तेव्हा लगेच काव्या बोलते, जीवा मुळात एक गोष्ट लक्षात ठेव, तू आता यापुढे आमच्या रूममध्ये यायचं नाहीस. जीवा तू असं का वागतोस ते मला कळतच नाही, पण तुझं वागणं खूपच विचित्र आहे हे मात्र मला कळून चुकलंय. जीवा प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा जीवा बोलतो, काय मला शांत करू आणि का, मला का शांत करू मी? खरं तर मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. आणि आता लवकरात लवकर त्या सर्व गोष्टींमध्ये सगळं काही नीट आहे. खरं सांगायचं तर आता सगळं काही त्याच्यामध्येच आहे. तेवढ्यात मात्र मोठ्यानी पार्थ बोलतो, नक्की काय चाललंय काव्या तुझं? काव्या तुमचं वागणंच मला कळत नाही. काव्या मला तुमचं काही समजतच नाहीये. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेत, पण तुम्ही काय वागताय ते कळतंय का? खरंच तुमच्या वागण्याचा त्रास होतोय काव्या. काव्या प्लीज हे सर्व थांबवा आणि मला काय ते सांगा. त्यावेळेला काव्या बोलते, पार्थ काही नाही, तुम्ही कशाला विचार करताय? पार्थ प्लीज तुम्ही विचारच करू नका.
तेव्हा लगेच पार्थ बोलतो, असा कसा विचार करू नको, बोला ना काव्या, असा कसा विचार करू नको काव्या, मला खरंच त्रास होतोय तुमच्या वागण्याचा. तेव्हा मात्र काव्या बोलते, वागण्याचा त्रास करून काही होणार नाही आहे, तुम्हाला किती वेळा सांगायचं. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, जाऊ देत रे दादा, तसं पण मला हिच्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, मग नका ना बोलू, कशाला सारखे सारखे येता आमच्या बेडरूममध्ये. आणि काव्या स्वतः जीवाला धक्के मारून बाहेर काढते आणि जीवाला बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची जीवा, यापुढे या मुलाला आपल्या बेडरूममध्ये स्थान नाही म्हणजे नाही, आणि काही झालं तरीसुद्धा मी त्याला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पार्थ स्वतःशीच बोलतो, नक्की यांच्यात काय चालू आहे, ही दोघं जणं अशी का वागतायत तेच मला समजत नाही, पण मला समजून घेतलं पाहिजे, कारण जे काही चालू आहे ते भयानक चालू आहे एवढं मात्र नक्की. इकडे जीवा त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो आणि तो स्वतःशीच बोलत असतो, पुरे, खूप काही ऐकलं पण आता नाहीच, आता खरंच सहन होणार नाही, काही करून लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह केल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेल, कोणत्याही थराला जाईल. तेवढ्यात मात्र पार्थ तिथे आलेला असतो आणि पार्थ मोठ्याने बोलतो, जीवा एक मिनिट, नक्की काय झालंय जीवा? जीवा तुम्ही कसला विचार करताय सांगा मला. अरे काव्या ज्या पद्धतीने तुझ्याशी भांडत होत्या त्या पद्धतीने बघता काव्या तुझ्यावरती हक्क गाजवत होत्या. जीवा बोलणारे, तुझ्या मनात काही आहे का? तेव्हा लगेच जीवा बोलतो, खरं सांगायचं तर माझ्या मनात काहीच नाही, प्लीज हे सर्व काही थांबवा. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा काय झालंय? जीवा तुम्ही मला सुद्धा सांगत नाही, पार्थला सुद्धा सांगत नाही, आतल्या आत कोचत बसताय, त्यापेक्षा मन हलकं करा जीवा. मन हलकं केलं की कसं तुम्हाला सुद्धा काहीच त्रास होणार नाही, प्लीज जीवा समजून घ्या. तेव्हा लगेच जीवा बोलतो, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्याने स्वतःहून जीवाला बेडरूममधून बाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.